आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर एकवीस जून दोन हजार चोवीसला शुक्रवारी आलेली आहे वटपौर्णिमा. आणि बघा, काही गोष्टी आपल्याला वटपौर्णिमे दिवशी करायच्या असतात. बघा, वटपौर्णिमा हा सौभाग्यवती महिलांसाठी खूप महत्त्वाचा सण आहे. या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा करत असते. ज्याप्रमाणे वडाच्या झाडाचं आयुष्य हे खूप जास्त असतं, त्याप्रमाणे खूप जास्त आयुष्य, दीर्घायुष्य आपल्या पतीला लाभावं, आपल्या पतीला जास्त आरोग्य लाभावं, त्याचबरोबर पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक महिला हे वडाचं पूजन करत असते. त्यामुळे बघा, हा दिवस सौभाग्याचा समजला जातो, अतिशय शुभ समजला जातो. आणि बघा, जी करती स्त्री असते घराची तर तीच लक्ष्मी असते घराची. त्यामुळे बघा, महिलांनी काही जर गोष्टी वटपौर्णिमे दिवशी आपल्या घरामध्ये केल्या तर नक्कीच आपल्या सुख समृद्धीसाठी, त्याचबरोबर कुटुंबाच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, मुलाबाळांच्या प्रगतीसाठी याचा खूप आपल्याला फायदा होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होण्यास मदत होते. बघा, प्रत्येक तिथीचं हे खूप महत्त्व असतं. ज्या त्या तिथीला ज्या त्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केल्या तर नक्कीच त्याचा खूप पॉझिटिव्ह इफेक्ट तुम्हाला जाणवतो. त्यामुळे बघा, महिलांनी अवश्य या गोष्टी ज्या आहेत जमतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. त्या आपल्या प्रगतीसाठी, आपल्या सु घराच्या सुखसमृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे ती भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची आवडती तिथी आहे. त्यामुळे त्यांची सेवा जर पौर्णिमे दिवशी महिलांनी केली तर आपल्या घरासाठी ते खूप जास्त शुभ समजलं जातं. आणि वटपौर्णिमा हा दिवस तर अत्यंत शुभ असा आहे. तर आपण बघूया की महिलांनी कुठल्या गोष्टी या दिवशी करायच्या आहेत. तर बघा, सगळ्यांना माहीत आहे तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे. भगवान विष्णूंना तुळस तुळस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीची सेवा आवर्जून करायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी देखील तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. गाईची वासराची रांगोळी तुळशीसमोर अवश्य काढायची आहे. तसं तर रोज किंवा गुरुवारी तरी आपण हे उपाय केले पाहिजेत, पण या दिवशी आपल्याला पौर्णिमे दिवशी आवर्जून तुळशीला पाणी अर्पण करायचंय. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ दिवा हा लावायचा आहे. आणि तुळशीच्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. भगवान विष्णूंचा हा जप आहे. आपल्याला पौर्णिमे दिवशी दिवसभर जमेल तेव्हा असा हा जप करायचा आहे.
आता बघा, तुमच्या घरामध्ये कवड्या जर नसतील तर तुम्ही अवश्य पौर्णिमे दिवशी, वटपौर्णिमे दिवशी या कवड्या आणून ठेवा. पाच किंवा सात कवड्या आपल्याला लागतात, तर पिवळ्या कवड्या अशा मिळतात तर त्या तुम्ही आणा किंवा पांढऱ्या जर मिळाल्या त्या पण चालतील. फक्त काय करायचं, त्या आणल्यानंतर पौर्णिमे दिवशी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि हळदीच्या पाण्यामध्ये त्या तासभर आपल्याला ठेवायच्या आहेत आणि नंतर त्याचं तुम्ही देवघरामध्ये पूजन हे करू शकता. कारण कवड्या ज्या आहेत माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. ज्या घरामध्ये कवड्या पूजल्या जातात देवघरामध्ये तर तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्यामुळे कवड्या जर तुमच्याकडे नसतील तर अवश्य तुम्ही हा उपाय करा किंवा आधीपासून असतील तर पौर्णिमे दिवशी त्या हळदीमध्ये तुम्हाला तासभर ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या पुन्हा तांदळावरती तुमच्या देवघरामध्ये त्याचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा शुभदिनी आपल्या किचनमध्ये जी पूर्वेकडची भिंत असते त्यावरती कुंकवाने अवश्य स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक अशा प्रकारे किचनमध्ये काढल्यामुळे अन्नपूर्णा देवी जी आहे ते आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा कधीच भासत नाही. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला किचनची जी पूर्वेची भिंत आहे त्यावरती असं कुंकवाने स्वस्तिक अवश्य काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या किचन ओट्याचं आणि गॅसचं देखील हळद कुंकू वाहून पूजन करायचं आहे. एक छोटासा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेचं देखील आपल्याला आपल्या ओट्यावरती पूजन करायचं आहे. अन्नपूर्णा मातेला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचं अशा प्रकारे पूजन केलं जातं तिथे कशाचीच कमतरता राहत नाही. अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते. त्यामुळे नक्की महिलांनी हे करायचं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला भगवान विष्णूंचं देखील पूजन करायचं आहे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल त्यांचं पूजन करू शकता किंवा सगळ्यांच्याच घरामध्ये बाळकृष्ण ची मूर्ती जी आहे ती असते. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती किंवा बाळकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचंच रूप आहे. त्यामुळे कृष्णाच्या मूर्तीवरती तुम्ही जलाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर दुधामध्ये थोडीशी हळद टाकून त्या दुधाने देखील तुम्ही हळदीच्या दुधाने विष्णूंचा अभिषेक करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला आपल्याला या दिवशी विसरायचं नाहीये आणि अशा प्रकारे आपल्याला श्रीकृष्णाची पूजा या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला श्रीकृष्णांना तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे.
आता बघा, आपल्याला एक लवंगाचा उपाय करायचा आहे. लवंग जे आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे दर पौर्णिमेला जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. दिवसभरात कधीही करा किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकता. यासाठी एक कापराची वडी फक्त आपल्याला लागणार आहे. हा उपाय तुम्ही देवघरामध्ये बसून करू शकता. देवघरासमोर बसायचं, कापराची वडी पेटवायची आणि कापराची वडी पेटायला लागली की त्यामध्ये दोन चांगल्या लवंगा ज्या आहेत त्या टाकायच्या. लवंगा टाकल्यानंतर आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा लक्ष्मी मातेचा तुम्ही कुठलाही मंत्र म्हणू शकता आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. बघा, नवार्णव मंत्र, माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र आणि त्याचबरोबर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे होतं काय, जेव्हा लवंगाचा वास आपल्या घरामध्ये दरवळतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षिली जाते आणि जे काही आर्थिक प्रॉब्लेम आपल्याला येत आहेत ते देखील हळूहळू दूर होऊ लागतात. त्यामुळे पौर्णिमेला हा केलेला उपाय जो आहे अत्यंत प्रभावी आहे. आपल्या घरामध्ये अवश्य असा हा उपाय करत चला तुम्ही. आता पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे सर्वांना माहीत आहे कुंकुमार्चन. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर अवश्य तुम्ही पौर्णिमे दिवशी अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. जे श्रीयंत्र असतं ते म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये असं श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये कशाची कमतरता भासत नाही. त्यामुळे दर पौर्णिमेला आपल्याला अशा प्रकारे आपल्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. यामुळे बघा कसलाही आर्थिक प्रॉब्लेम असू दे किंवा आर्थिक प्रगती होत नसेल तर हे सगळे प्रॉब्लेम दूर होतात आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू त्या घरामध्ये नेहमी वास करतात. आता बघा, ज्याप्रमाणे आपण किचनच्या पूर्वेकडील भिंतीवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचे त्याचप्रमाणे आपल्याला त्या दिवशी काय करायचं आहे, पौर्णिमे दिवशी हळद घ्यायची आहे. असेल तर त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर तुम्ही स्वच्छ पाणी टाकू शकता. आणि अशा या हळदीने आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. लक्षात घ्या, आपल्या मुख्य दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायचे आणि किचनच्या भिंतीवरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचे. अशा प्रकारे जेव्हा आपण हळदीचं स्वस्तिक पौर्णिमे दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती काढतो तेव्हा जे काही आपले अर्थार्जनाचे मार्ग ज्यामध्ये अडथळे येत आहेत ते दूर होतात आणि भगवान विष्णूंचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहतो. त्यामुळे दर पौर्णिमेला आपल्याला हे काम आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी कलाव्याची म्हणजे पिवळा पा लाल जो धागा असतो तो घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे अशी वात तयार करून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. एखादी पणती तुम्ही घेऊ शकता आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये दोन लवंगा आणि दोन वेलची आपल्याला टाकायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने नेहमी वास करावा यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर नक्कीच असा कलाव्याचा धागा तुम्ही आणून ठेवा आणि दर पौर्णिमेला असा दिवा आपल्याला देवघरासमोर आपल्या प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही याला तांदळाचं आसन देऊ शकता किंवा पानाचं आसन देऊ शकता आणि अशा प्रकारे सकाळी संध्याकाळी असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा नेहमी वास राहतो. बघा, दर पौर्णिमेला हा उपाय तुम्ही करत चला. त्याचबरोबर बघा, आता वटपौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे.
त्यामुळे आपल्याला वटपौर्णिमे दिवशी अवश्य एका तरी सवाष्णीची ओटी भरायची आहे. शक्य असेल तर तुम्ही पाच किंवा सात सवाष्णींची भरू शकता किंवा मग एका तरी सवाष्णीची तुम्हाला अशा प्रकारे खणा नारळाने ओटी भरायची आहे. ओटीमध्ये तुम्हाला गव्हाने ओटी भरायची आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आंबा आपल्याला ओटीमध्ये द्यायचा आहे. तर या काही गोष्टी आहेत त्या महिलांनी अवश्य वटपौर्णिमे दिवशी करायच्या आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व महिलांना या काही गोष्टी आहेत त्या कळतील. वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.